शेतीतज्ञ चंद्रकांत वानखडेंनी अल्पकर्जमाफीबाबत नेमकं काय म्हटलेलं आहे बघूया.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी तयार आहे, मात्र त्याच्यासाठी सरकारनं जे अल्पकर्जधारक आहे असं निकष लावण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळाली आहे. आणि त्याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शेतीविषयक मुद्द्यांचे जे तज्ज्ञ आहेत चंद्रकांत वानखेडे ते आहेत. वानखेडे सर, आपल्याला काय वाटते, अल्पकर्जधारक शेतकरी एकतीस लाख शेतकऱ्यांना लाभ मिळेल अशी माहिती समोर येत आहे, हे योग्य आहे का करणं?
शेती तोट्यात आहे म्हणजे कमी जमीन धारणा असेल ती तोट्यात आहे आणि जास्त जमीन धारणा असेल ती फायद्यात आहे, हे सिद्धांत येतात कुठून? हा जर सैद्धांतिक आधार लावायचा असेल तर माझा दावा आहे यांना की पाचवं वेतन आयोग, सहावं वेतन आयोग, सातवं वेतन आयोग झालं, हे वेतन देत असताना सुद्धा तिथे असा का नियम एखादा केला जात नाही की अल्प वेतनधारक, अत्यल्प वेतनधारक आणि जे बडे वेतनधारक आहेत त्यांना आम्ही अजिबात वेतन वाढवणार नाही, पण अत्यल्प वेतनधारक आहे त्यांचंच आम्ही या सातव्या वेतन आयोग असा जर भेद तिथे केला जात नाही, सरसकट वेतन वाढ दिली जाते, गरीब श्रीमंत भेद केला जात नाही, इथे जमिनीच्या आधारावर असा भेद का केला जातो, हा पहिला मुद्दा. विदर्भामध्ये जिथे सर्वाधिक आत्महत्या होत आहेत आणि जिथे कोरडवाहू क्षेत्र आहे, मराठवाड्यामध्ये जिथे कोरडवाहू क्षेत्र आहे तिथे जमीन धार धारणा अधिक आहे. त्यामुळे दुर्दैवाने मागच्या सरकारने जे केलेलं पाप आहे की आत्महत्या विदर्भात सर्वाधिक, पण चोपन्न टक्के लाभ जो आहे तो पश्चिम महाराष्ट्राला मिळाला आणि विदर्भाला अठरा ते वीस टक्केच फक्त फायदा मिळाला. परत अल्पभूधारकाची भाषा येत असेल आणि जमिनीचं सिलिंग जर फडणवीस सरकार ठेवणार असेल तर निश्चितपणे अल्पभूधारकांची संख्या, कारण ओलिताचं क्षेत्र असेल तिथे जमीन धारणा कमी आहे, त्यांना अधिक आहे.
सरकार याच्या माध्यमातून संप फोडण्याचा प्रयत्न करताय का किंवा कुठेतरी शेतकऱ्यांमध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे की काहींना वाटेल की आम्हाला दिलासा मिळतोय, आम्ही या संपातून बाजूला होणं आता योग्य वेळ आहे, असं काहीतरी भावना काहींमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय?
हे असं अर्धवट काहीतरी जाहीर करण्यापेक्षा ठोस काहीतरी घोषणा केली असती तर त्यांचा हेतू प्रामाणिक आहे असं वाटलं असतं. पण आम्ही असं करू, एकतीस लाख आकडा सांगणं, अल्पभूधारकांना आम्ही हे करू किंवा जे निसर्गाने पीडित आहेत नैसर्गिक आपत्तीने त्यांचाच आम्ही फायदा करू, त्याच्यामुळे हे निश्चित आहे याच्यामध्ये किंवा माझ्या याच्यावर गारपीट झाली नाही तर मला आता काही भेटणार नाही आहे, त्याच्या याच्यावर गारपीट झाली त्याला भेटणार आहे, हे हे करण्याचं निश्चितपणे असू शकतं.
तर कुठेतरी सरकार जे करतंय त्याच्याबद्दल सरकारच्या प्रामाणिकपणावर तज्ज्ञांना अविश्वास आहे. सरकार जे करतंय त्याच्या माध्यमातून भौगोलिक असमतोल निर्माण होऊ नये, कारण याच्या आधी जी कर्जमाफी झाली होती त्याच्यामध्ये विदर्भामध्ये किंवा मराठवाड्याच्या काही भागामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तेव्हाही तज्ज्ञांनी असं सांगितलं होतं आणि परत तसं पुन्हा एकदा असं घडू नये अशी जी काळजी आहे ती शेतीविषयक मुद्द्यांचे जे जाणकार आहे चंद्रकांत वानखेडे त्यांना वाटत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP MAJHA.